राहुरी तालुक्यातील आंबी दवणगाव इथे प्रवरा नदी पात्रामध्ये वाळू तस्करी सुरू आहे अशी तक्रार एका अज्ञात व्यक्तीनं आपलं सरकार पोर्टलवरती दाखल केली. त्यामुळे जिल्हाधिकारी अभय महाजन यांनी श्रीरामपूर आणि राहुरी प्रशासनाच्या वतीनं अठ्ठावीस मार्च रोजी सकाळीच नदीपात्रामध्ये धडक कारवाई केली आहे. यामध्ये कोट्यवधी रुपयांचा माल ताब्यात घेण्यात आलाय. दरम्यान राहुरी आणि श्रीरामपूर महसूलच्या आर्थिक तडजोडीनं हा प्रकार सुरू होता अशी चर्चा सुरू आहे. राहुरी तालुक्यातील आंबी दवणगाव इथे प्रवरा नदी पात्रामध्ये वाळू तस्करी होत असल्याची तक्रार एका अज्ञात व्यक्तीनं आपलं सरकार पोर्टलवरती दाखल केली. त्यामुळे जिल्हाधिकारी अभय महाजन यांनी श्रीरामपूर आणि राहुरी प्रशासनाच्या मदतीनं अठ्ठावीस मार्च रोजी सकाळीच नदीपात्रामध्ये धडक कारवाई केली आहे. यामध्ये बेकायदेशीररित्या वाळूचा उपसा करणारे तीन जेसीबी, वाळून भरलेले चौदा डंपर असा कोट्यवधी रुपयांचा माल ताब्यात घेऊन कारवाई करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून दर्यापूर आणि राहुरी महसूलच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून राजरोसपणे इथे वाळू तस्करी सुरू होती. अठ्ठावीस मार्च रोजी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आणि श्रीरामपूर आणि राहुरी महसूल आणि पोलिसांच्या मदतीनं करण्यात आलेली ही कारवाई दिवसभर सुरू होती. जिल्हाधिकारी यांनी स्वतः केलेली ही पहिलीच कारवाई आहे. या कारवाईमुळे वाळू तस्करांमध्ये चांगलीच धावपळ झाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांचं पथक नदीपात्रामध्ये आलेलं पाहताच वाळू उपसा करणारे मजूर आणि काही वाळू तस्कर पळून गेलेत. तालुक्यामधील दवणगाव येथील प्रवरा नदी पात्रामध्ये बेकायदा वाळू उपसा होतोय अशी तक्रार आपलं सरकार या पोर्टलवरती दाखल झाल्यामुळे जिल्हा प्रशासन खडबडून जागं झालं. गेल्या अनेक वर्षांपासून या भागामध्ये वाळू तस्करी राहुरी आणि श्रीरामपूर महसूलच्या आर्थिक तडजोडीनं सुरू होती. प्रवरा नदी पात्रामधील बेकायदा वाळू उपसा करणाऱ्या वाहनांवरती जिल्हाधिकारी अभय महाजन यांच्यासह राहुरी पोलीस निरीक्षक आणि श्रीरामपूरचे तहसीलदार यांनी प्रथमच मोठी कारवाई केली आहे. जिल्हाधिकारी यांनी कारवाई केलेल्या भागामध्ये काही सत्ताधारी राजकीय पुढाऱ्यांचेही डंपर सुरू होतं. मात्र या कारवाईमध्ये त्यांच्या डंपरवरती कारवाई झाली की नाही, तसेच राजकीय पुढारीच वाळू तस्करी करत असल्यामुळे आजपर्यंत या भागामध्ये कारवाई करण्यात आली नाही अशी चर्चा परिसरामध्ये सुरू आहे. कारवाई सुरू असताना काही पत्रकार वृत्त संकलनासाठी फोटो घेत असताना जिल्हाधिकारी यांनी पत्रकारांना मज्जाव करून पत्रकारांनी घेतलेले फोटो सुद्धा डिलीट केलेत. त्यामुळे नेमका हा सर्व प्रकार काय आहे याची चर्चा सुरू आहे.
अठ्ठावीस मार्च रोजी सकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान माननीय जिल्हाधिकारी यांना संक्रापूर या ठिकाणी अवैधरित्या वाळू उत्खनन व वाहतूक चालू असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी जिल्हास्तरीय अवैध उत वाळू उत्खनन विरोधी पथक व ते स्वतः असं सम त्या ठिकाणी धाड टाकले असता त्यांना चौदा डंपर, तीन जे सी बी आणि दोन ट्रॅक्टर त्या संक्रापूर आणि उखलगाव या परिसरातील नदीपट्ट्यामध्ये, प्रवरा नदीपट्ट्यामध्ये उत्खनन करत असताना आणि डंपरमध्ये वाळू भरत असताना आता मिळाले आहेत, ताब्यात मिळाले आहेत. त्यावेळेस माननीय उपविभागीय अधिकारी तेजस चव्हाण साहेब, तहसीलदार पी आय एकत्रित त्यांनी आम्हाला बोलवलं आणि संबंधित वाहनं पुढील कारवाईसाठी ताब्यात दिलेले आहेत.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.